थोडंसं वाढव ना.
हा बस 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 आता तर
हे माझे सासरे आहेत आणि हे आज बनवत आहेत. आता त्यांच्या चेहऱ्यावर येते अंदाज, ते बनवत आहेत गंगाफळाची भाजी. गंगाफळ म्हणजे हा लाल भोपळा. अगोदर काय टाकलं मामाजी?
जिरं जिरं
जिरं टाकलं बघा मामाजीने. मामाजी आचारी आहेत आमचे. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकतायत बघा, आलं लसूणची पेस्ट.
जिरं टाक त्याच्यात ठेव.
बारा किलोचा गंगाफळ होतं ते.
ते म्हणतात नाही माझ्या हाताने टाकलं.
टाकू का तुझ्या?
दे टाकून.
गॅस करू का आता कमी?
हा कमी करा, कमी करा, एकदम कमी करून टाक.
कमी करू का गॅस थोडासा? अजून कमी करू? आता लय लेवल कमीच आहे सगळे.
आंबट चुका, कोथिंबीर, हळद.
दाखव मामा, मी टाकतो पुसून ते कापड.
हे आता अद्रक लसूणची पेस्ट मस्त झालेली आहे तेलात. आता मामाजी टाकायचं सांगतायत. मिरचीची पेस्ट आहे, कड कच्ची मिरची आहे, कच्ची मिरची वाटून घेतली आणि कच्च्या मिरचीचा पेस्ट टाकतायत आता. आता धनिया पावडर टाकणार आहेत. मिरची झाली का मामाजी?
हा होते, थांब जरा.
होणार आहे का? बरं, आता धनिया पावडर टाकतायत.
दे टाकून, ते टाकून एवढं सांगितलं तेवढं यातला
सगळीच.
ए पोरी, बाहेर जा सगळे.
काढला काय तुम्ही?
नाही नाही, काहीच नाही काढलं मामाजी.
म्हणून तर
ए पिल्लू, बाहेर जा, बाहेर बाहेर
जेवढा तुम्ही मसाला आहे तेवढा बरोबर आहे तो सर्व.
जा लवकर बाहेर.
आता धनिया पावडर पण मिरची बरोबर मस्त होणार आहे.
मसाला घ्यायचा आहे याच्यामध्ये.
तो चहा पुस्तक कापड नाही टाकला का तिथं? पुस्तक तिथं तिथं कापड घ्या.
ते लालवाला भाजी बघायला बघा कोण कोण आहे.
आता वाळवलं तर चालेल गॅस.
हे ताई गुळ किसून देत आहेत भाजीसाठी.
गॅस वाळवला तर चालेल आता.
बिलकुल चांगलं, बिलकुल मस्त होते नाही तू जायत नाही ना, मग नाही तर फुल धरीन ते.
त्या कोपऱ्यात राहिलं ते कोपऱ्यात जसं तसं नुसतं पायाचं
आता गरम मसाला टाकणार आहेत, गरम मसाला, कारण मिरची आणि आलं
टाकू. सगळंच टाकायचं आहे का?
हा टाक, दे टाकून.
हा गरम मसाला बारा किलोच्या हिशोबाने आहे ते सर्व मसाला.
टाका ते तुमच्या आजोबा.
टाकून माझ्या.
हा शेंगदाण्याचा कूट आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. आता हा पण हळूहळू तेलात सोडणार आहे.
टाकतो, तुम्ही सांगा किती टाकायचं आहे.
आता हा आहे आंबट चुका, आंबट चुका.
सुटला ना वास एकदम घम, वास सुटला ना चांगला.
हां हो, वास सुटला चांगला,
या
मस्त सुगंध येते बघा. मामाजी विचारतायत वा सुगंध येते का? हो, चांगला मस्त सुगंध येते भाजीचा, फोडणीचा.
याच्यामध्ये काय आंबट चुक्यानं काय होते, पाणी सुटते याले.
हां हां,
या भाजीला पाणी टाकावं लागत नाही.
अच्छा.
त्या कोपऱ्यातलं घ्या मामा.
हे
आता हा आहे लाल भोपळा म्हणजे गंगाफळ. आता मामाजी त्याच्यात गंगाफळ टाकतायत. पूर्ण शंभर लोकांची भाजी आहे बघा ही. बरोबर अंदाजाने सर्व मसाले किती कसं लागणार.
पाहिजे मुडी मुडी नाही, मुडी नाही, दुसरं घेणार आपला काही दुसरं नाही.
हो,
तुलाच नाही घेऊ का?
ते मऊ आहे.
हा घे.
मग अशी ते भात फिरवायला गेले ते तेव्हा वाकलं ते.
हे बाई मुडी नाही, टिकणार नाही.
हम्म,
सरळ घे बेटा, सरळ.
सरळ
हे मुडी नाही,
सरळ कुठे गेला आपल्या घरचा?
तिकडे बाहेर बाहेर.
टिकणार नाही, टिकणार नाही.
थांबा आणते.
हम्म,
त्याला मोठा सरळ लागत.
तेच ना. आता याच्यामध्ये टाकला तर मामाजी मस्त ते तेलात होऊ देणार आहेत. आता याच्यात पाणी नाही टाकावं लागत ना मामाजी?
नाही नाही, पण नाही टाकायला लागत.
हां,
तो लाईन झाला ना, तो चटका लागला नाही पाहिजे तुला.
ते तेवढंच आहे मामाजी.
मग आता थोडं मोठा पाहायचा दाखव इथे.
आता चवीनुसार मीठ पडले
शेंगदाणे नाही टाकून.
सगळंच टाकू का मग?
हो, हे फिरवायला नाही जमलं नाही याच्यामध्ये.
मीठ बघा सांगा.
हा, मग नंतर घेतलं ते हे.
आता कोथिंबीर टाकला आणि आता गूळ जाणार आहे याच्यामध्ये, गूळ.
हळद नाही टाकली पण तिच्यात. हळद हळद नाही टाकली. हळद टाकू का?
हळद टाकून आता सर्व टाकून द्या आता. हळदी टाकून सर्व टाका.
आता टाकली बघा हळद.
थोडं पाणी घेता एक तांब्या
काय ते तेलाची कॅन पडेल ना.
पाणी घे थोडं.
नाही, आता गुळाला पण पाणी सुटणार ना.
हा, गुळाला पाणी थोडं दे टाकून.
हम्म हम्म टाक,
घेऊ टाकू का?
दे ना, पहिलं टाकून दे ना, पहिलं दे टाक टाक थोडंसं असं.
पसरवत पसरवत टाक. आता गूळ टाकते बघा अंकिता.
पाणी घे थोडंसं एक गिलास
<laughs> सर्वच जणांचा हात लागतोय बघा भाजीला.
पाणी टाकू इकडं.
आम्हाला फिरू का?
फारच चांगलं.
मग काय तर <laughs> इकडनं चेहरा दिसते बघा, तिकडनं काही दिसत नव्हतं.
पाहिजे चटका लागेल असं काय कोणाला?
हां मामाजी प्रत्येक लग्नामध्ये भाज्या बनवता ना आपल्या वाड्यात की बाहेर पण?
हो, नाही नाही, बाहेर बी जात होता, बंद केलं.
बाहेर जात होते, आता बंद केलं काय? आमचे सासरे आहेत. हम्म, मस्त भाजीचा वास सुटलेला आहे. मस्त फोडणी दिली मामाजीने. बघा सगळं प्रमाणात आहे, सगळं सगळ्या वस्तू एकदम प्रमाणात.
चटका लागेल बरं पाहिजे बरं ते तू हे ते हाताला चटका लागेल.
बारा किलोच्या हिशोबाने सर्वच सामान टाकलेलं आहे. बारा किलोचं एकच मोठं गंगाफळ होतं ते, म्हणजे लाल भोपळा.
एखादी आपल्या काळी नाही का, एखादी काळी
पण
आता ही बनली आचारी नवीन. इकडे बघे आचारी.
घामाने लोट चालले तर कशाला आचार्य बनवतात?
<laughs> का
घामाचे लोट बघा ना.
त्याच्यात पाडशील.
मग आता मेहनतीचं आहे तर काय गोड लागेल.
माझी बारकी जाऊ आहे. हा ते दीदीला बोलवा ताई मला ते.
ते बघ ना ढोकळा झालाय का?
सुटलं की पाणी आता.
हम्म.
पाणी पूर्ण पाणी नाही आले आता हे.
हा ना मामाजी,
वाफेवर शिजवावं लागते का?
पूर्ण पाणी नाही आलं.
याच्यात बिलकुल पाणी नाही टाकावं लागत.
काही गरज नाही पाण्याची त्याला.
हे पूर्ण त्याच्यात त्याच्याच
मग गॅस बारीक करावा लागेल मग.
वाढून थोडासा वाढून नाही आपला बरोबर आहे करेल गॅस थोडासा.
वाळू कमी मग तेच म्हणतो तुम्ही बघा, मग सांगा मला.
तुम्ही बघा खाली हे करून तुमच्या अंदाजाने. भाजी करायचं उलटनंच नाही आणलं बघा, म्हणून मामाजीने काठी घेतली ते फिरवायला आणि काठीने फिरवत आहेत, कारण ते खाली लागतंय ना गॅस मोठा झाल्यावर.
बरोबर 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 बरोबर
त्याला सगळं मिक्स पण केलं.
मग लाटणं घेतलं असतं ना मामाजी.
लाटणं घे, लाटण्याने चटका लागेल.
हां लाटण्याने ते जवळ हात जाते ना, जवळ हात जाते ना, त्याच्यामुळं चटका लागते.
लाटणं बी छोटं आहे ना.
पातेलं मोठं आहे.
पाहुणे आले.
कढीपत्ता आली ना नाही
कढीपत्ता आहे आहे मामाजी.
आहे की
झाकून घे ना मग.
वरून टाकलं तर चालतं का?
गावाकडचे असेच पद्धत असते बघा, मस्त वरण पण कढीपत्ता टाकतात, पण लय भारी टेस्ट होती, लय भारी चव लागते बघा इकडच्या गावाकडच्या या गंगाफळाच्या भाजीची. भंडाऱ्यामध्ये आणि अजून कशा कशामध्ये करतात मामाजी ही भाजी?
सर्वच कार्यक्रमामध्ये त्याचा हिसाब आहे.
सगळ्या कार्यक्रमामध्ये. हां हां
यावेळेस गंगाफळ उन्हाळ्यामध्ये आपल्या आपल्या वांग्याची भाजी
वांग बटाटा
हां
आणि आपल्या जसं पाणी पडते की नाही मे मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये कांद्याची भाजी, एप्रिल मेमध्ये कांद्याची भाजी.
हां. अच्छा
नाही ना मामाजी, एप्रिलमध्ये असं,
अच्छा अच्छा. बघा असं असते गावाकडे, नाहीतर सिटीमध्ये
हा एप्रिलमध्ये इकडे काय सिटीत काय.
कारण एप्रिलमध्ये कांदा येतो ना.
हा
फक्त बटाणा ह बटाटा आणि हरभऱ्यांची भाजी असते.
तेही करतात, बटाटे आणि हरभऱ्याची विक्रीही करतात, दोन्ही मिक्स बनवतात ते.
हम्म, हम्म. हां,
कढीपत्ता टाकू का अजून?
पण इकडे
बस
तरी टाकणार.
सीझननुसार चालतात ना मामाजी भाज्या, सीझननुसार भाज्या चालतात ना.
हा हा सीझन अनुसार नाही, सीझन सीझन नाही, मोसम असते त्याचा खायचा.
आता ह्याचा सीझन चालू आहे ना लाल भोपळ्याचा. हां, खायचा खायचा मोसम असते.
आता हे कसं आहे, ते आपले वांगी असले की नाही त्याच्यामध्ये बिया आहेत मला कशा चिरकी लागतात, ते भाजी सुधी नाही लागत, कशी बनवा.
हम्म. अच्छा.
थांबा याला फिरून
हां
ठेवलं की क्या
घे बरोबर आहे तर ना सराट्यानं घे एकदा.
बघा कसं आता भाजीला पाणी आणि तेल सुटलं, तेल सुटलं आहे की ना मामाजी?
आता पूर्ण निघणार जाईन ते.
हां, चमचमीत झणझणीत भाजी होणार आहे आज गंगाफळाची. मागच्या वेळेस पण मामाजीने केलं होतं ना, कशाच्या वेळेस केलं?
करायची वेळेस केलं तर
हां, तिसऱ्या दिवसाला केले होते वांग्याची भाजी, एकदम मस्त भाजी झाली होती. आणि आज पण वर्षश्राद्धचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी भाजी करताय. ही पण भाजी मस्त होणार. आता झाकण ठेवून वाफवायला ठेवणार आहेत बघा.
ठेवलं झाकण
हम्म, ठेवलं झाकण. आता हे वाफवायचं किती वेळ आता मामाजी?
शिजून समजते आपलं पाय बरं.
शिजेसपर्यंत नाही, उपवास आहे ना.
असं पाय फक्त नुसतं.
हा वास हम्म मस्त वास वास घ्यायचा सांगितला.
बस. घे पाय बरं बाई, काय म्हणते.
मला वासानच कळते भाजी मामाजी मी भाजीचं.
असं काय? अरे वा.
वास घ्यायचा सांगितलं मामाजीने. वास पण सुंदर आलेला, एकदम सुगंध.
असं अशीच बनवली पाहिजे.
आमच्या साहेबांनी पण थोडासा हातभार लावलेला आहे भाजी फिरवायला.
काय दे टाकून दे. बस.
खाली लागली नाही पाहिजे म्हणून थोडंसं पाणी टाकलं नाही का,
हम्म.
खाली लागत होतं बघा म्हणून ते थोडंसं पाणी टाकलं मामाजीने.
थोडंसं पाणी घे आणखी, थोडं थोडं घे, थोडं घे.
घेऊ का? हे बघा कसं मस्त तर्री सुटली त्याला, तर्री.
तरी नाही आणखी तरी सुट्टी त्याला पाहिजे.
हम्म हिरवी हिरवी तर्री.
कोणाला दाखवून तो नातेवाईक आहे सविताच्या इकडून. हे बाई झाली ओके बेटा आता भाजी.
हे बघा आता भाजी तयार झाली आणि अशी भाजी झाली बघा किती मस्त. थोडंसं दाखवायचं बाकी राहिलं. मामाजीने मस्त स्मॅश केलं, ते काहीच नाही दिसत आहे बघा.
पाहून घ्या पोळ्या पोळ्या एकदम बिना पाण्याची.
हम्म
पाणी टाकलं नाही याच्यात. हा
पाणी बिणी काहीच नाही ओतलं, फक्त थोडंच पाणी ओतलं ना मामाजी आपण.
हा थोडं बस, तशी अशी पन्नास ग्राम पाणी.
हां अशी करतात गंगाफळाची भाजी गावाकडे. आणि हा आमचा आकू आकाश इकडे बघ, आचारी झाला आज आमचा आकाश, पुऱ्या तळतोय.
काकाचा घ्या ना माझ्या फोटो एकदा.
घेतला घेतला माया घेतला.
नाही ना.
घेतला घेतला. आता मामाजी म्हणतात मला वास घेऊन बघा, तर मी वास घेऊन हां
झालं किती राहिलं रे? बस कर ना, झालं
बस झाला.
मस्त मस्त ना बाई, मस्त
हम्म, मस्त मस्त मस्त.
किती पाय आता राहिलं का पाय बरं काय त्याच्यात
मस्त.
एक घास एक घास.
पाहून घे.
एक घास नाही, उपवास आहेत ना.
मामाजी लय गरम होते.
हे इकडे इकडे हवा लागते इकडे,
नाही राहू द्या.
हां उपवास आहेत ना, अजून उपवास सोडायचे बाकी आहेत ना.
हवा लागते इकडे दारामध्ये थांब.
हां मस्त झाली भाजी एकदम चमचमीत झणझणीत मस्त.
मी मामाजी वास सांगणार ना, मामाजी वासन
इकडे इकडे अशी दारात इकडे हवा लागते.
गावाकडचं गंगाफळ एकदम भारी बनवलं मामाजीने.
हे बाई इकडून थंडी लागते.
आणि पूर्ण रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
मामाजी जमली भाजी, एक नंबर झाली. गंगाफळेच वर फार सगळ्या जाऊ जेठाण्या, सगळ्या दोघी जाऊ
आज गंगाफळच खातो आम्ही.
राहिली पोळी राहिली काय?
जेठाण्या गंगाफळ वर फार.
आ?
राहिला का पोळ्या?
आमच्या ननदबाई आहेत.
हे लक्षात घ्यायचं कधी हे.
हा.
हो.
आणि हे बी हे बी सांगतो ते वांग्याची जर भाजी जर बनवली जर असली आपल्याला थोडं मीठ टाकलं की त्या मिठाच्या पाण्यातून काढून टाकून द्यायचं, म्हणजे ते लवकर शिजते.
तुम्ही ते
असं आहे का?
हम्म.
हं. माझ्या देर मंडळीची अशी अपेक्षा आहे की मी त्यांच्यासोबत व्हिडिओ काढावा.
मी पाहतो ते देर मंडळी
हां, देर मंडळी देर मंडळी दाखवते.
आहे की नाही काकी?
देर मंडळी आता दोनच आहेत. हे आहेत मुक्का, म्हणजे मुक्का म्हणजे ते मुके नाही
मुका बोलणार नाही.
ते मुखाच आहे का?
पण ते बोलतात. त्यांचं नाव मुकेश आहे. देर आहे ते माझे, भरपूर देर आहेत, पण आता सध्या ते बिझी आहेत. आणि हे तुम्ही
सचिन तायडे. सचिन तायडे.
सच्ची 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 मुच्ची, आणि त्यांचं नाव आहे सचिन.
सचिन सचिन.
हे पण देर आहेत आणि यांची खूप इच्छा होती व्हिडिओ काढावा. ते म्हणतात वहिनी तुम्ही Mumbai ला छान चांगल्या दिसता आणि गावात आल्यावर म्हणलं गाव आहे ना असे दिसतं बघा. हम्म. चांगले दिसतं काय मोबाईलमध्ये?
हा चांगली मैसेज.
काय दिसता तुम्ही?
अशीच काळे दिसते. गाव आहे ना हे आपलं.
असं असं
हम्म. तुम्ही काय सांगसान सांगा माझ्या फॉलोअर्सला.
नाही, काही सांगत नाही.
सांगा, सांगा लवकर
काही सांगत नाही.
सांगा
काही बापा सांगून द्या मुकेश.
मुकेश, सांगा तुम्ही काय सांगसान सांगा.
नाही, आपल्याला काही नाही सांगायचं.
माझ्याबद्दल काही बोलत नाही का?
नाही, अरे बापा, काय बोला तुमच्यामुळे इंस्टाग्रामला तुम्ही फेमस आहे बापा.
हम्म. हम्म. हां, सांगा लवकर. इंस्टाग्रामला नाही, मी यूट्यूबला फेमस आहे आणि फेसबुकला फेमस आहे.
मग बरं, भाजी बनवा मग आता एखादी.
नाही, भाजी बनवली, भाजी बनवली मामाजीने, भाजी बनवली, मस्त भाजी झाली. चांगली झाली की नाही भाजी? आता आम्ही खाल्ल्यानंतर सांगू आता.
एकच नंबर. बुंदी गिंदी घ्या जरा खाऊ.
हो, बुंदी पण आणली आम्ही.
काले गरम पडतो.
ते बघा, बुंदी पण आणली आज. बुंदी आहे, पुऱ्या आहेत आहेत.
सकाळी सात वाजता.